अन्नपूर्णा आजीचा विश्वास ठरणार खरा, रागिनी आणि कामिनी रचणार डाव. kamali ही मालिका खूप कमी वेळातच प्रेक्षकांची आवडीची मालिका बनली आहे. यातच आता मालिका एक नवीन वळण घेणार आहे. ते म्हणजे अन्नपूर्णा आजीला गुरुजींनी सांगितलं होतं की लवकरच त्यांची मोठी नात त्यांच्या कुटुंबात प्रवेश करणार आहे. यातच आता kamali आल्यामुळे अन्नपूर्णा आजी आणि राजन या दोघांचा देखील विश्वास पटला आहे, kamali ही त्यांची मोठी नात आहे. तर दुसरीकडे रागिनी आणि कामिनी kamaliच्या हॉस्टेल रूममध्ये जाऊन तिची चौकशी आणि तिच्याशी संबंधित काही पुरावे गोळा करण्याचा निश्चय करत आहेत. आणि जर kamali हीच अन्नपूर्णा आजीची मोठी नात असली तर कामिनी तिला मारण्याचा डाव देखील रचणार आहे. तर आपल्या मुलीला बघण्यासाठी आणि तिला संकटातून वाचवण्यासाठी सरोज देखील मुंबईमध्ये आली आहे. तर राजन आणि सरोज या दोघांची भेट होईल का? कामिनीच्या संकटातून kamali वाचेल का? हे जाणून घेण्यासाठी kamali ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी Tellychakkar Regionalला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.